नमस्कार मित्रांनो, आज आपण जाणून घेऊयात नवरात्रीमधील कन्यापूजनाचा शुभ मुहूर्त. कन्यापूजन नेमके कधी करावे जाणून घेऊया आपण संपूर्ण माहिती. महाअष्टमी आणि नवमीच्या तारखांबाबत काहीसा संभ्रम आहे, म्हणूनच कन्यापूजन करण्यासाठी कोणता दिवस शुभ आहे हे जाणून घेणे महत्त्वाचे आहे. हिंदू धर्मात नवरात्रीला विशेष महत्त्व आहे. बावीस सप्टेंबर रोजी सुरू झालेली शारदीय नवरात्री दोन ऑक्टोबर रोजी दशमी तिथीला संपणार आहे. या नऊ दिवसात देवीच्या नऊ रूपांची विधिपूर्वक पूजा केली जाते आणि कन्यापूजन हा देखील एक विधी आहे. तरुण मुली स्वतः देवी दुर्गेचेच रूप आहेत, म्हणूनच नवरात्रीत मुलींना आमंत्रित करणे, त्यांची पूजा करणे आणि त्यांना जेवू घालण्याची प्रथा आहे. काही लोक पहिल्या दिवसापासून दररोज मुलींची पूजा करतात. बरेच जण महाअष्टमी आणि नवमीला कन्यापूजन आयोजित करतात. यावर्षी नवरात्र नेहमीप्रमाणे नऊ दिवस नसून दहा दिवस आहे. त्यामुळे महाअष्टमी आणि नवमीच्या तारखांबाबत काहीसा संभ्रम आहे. म्हणूनच कन्यापूजन करण्यासाठी कोणता दिवस शुभ आहे हे जाणून घेणे महत्त्वाचे आहे. शारदीय नवरात्रीत एक ते दहा वर्ष वयोगटातील मुलींची पूजा करणे सर्वात शुभ मानले जाते, असे शास्त्रांमध्ये म्हटलेले आहे. प्रत्येक वयोगटातील मुलींची पूजा केल्याने वेगवेगळे फायदे आणि आशीर्वाद मिळतात. तर आपण पाहूयात शारदीय नवरात्रीची महाअष्टमी आणि नवमी तिथी कधी आहे. अश्विन महिन्याच्या शुक्ल पक्षातील अष्टमी तिथी एकोणतीस सप्टेंबर रोजी दुपारी चार वाजून एकतीस मिनिटांनी सुरू होते आणि तीस सप्टेंबर रोजी संध्याकाळी सहा वाजून सहा मिनिटांनी संपते. त्यानंतर नवमी तिथी येईल, जी एक ऑक्टोबर रोजी संध्याकाळी सात वाजून एक मिनिटांनी सुरू होईल. महाअष्टमी दोन हजार पंचवीस तीस सप्टेंबरला आहे, तर महानवमी कधी आहे तर एक ऑक्टोबरला आहे. शारदीय नवरात्रात महाअष्टमी आणि महानवमीला मुलींची पूजा करणे अत्यंत शुभ मानले गेले आहे. या काळात मुलींची पूजा केल्याने देवी दुर्गा प्रसन्न होते. अष्टमीला कन्यापूजनासाठी शुभ मुहूर्त म्हणजे सकाळी पाच वाजून एक मिनिटांनी ते सहा वाजून तेरा मिनिटांपर्यंत. दुसरा मुहूर्त आहे सकाळी दहा वाजून एक्केचाळीस मिनिटांनी ते बारा वाजून अकरा मिनिटांपर्यंत. आणि अभिजित मुहूर्त आहे सकाळी अकरा वाजून सत्तेचाळीस मिनिटांनी ते दुपारी बारा वाजून पस्तीस मिनिटांपर्यंत.
महानवमीला कन्यापूजनासाठी शुभमुहूर्त ब्रह्ममुहूर्त सकाळी चार वाजून सदतीस मिनिटांनी ते पाच वाजून सव्वीस मिनिटांपर्यंत, सकाळी पाच वाजून एक मिनिटांनी ते सहा वाजून चौदा मिनिटांपर्यंत. रवी योग दोन ऑक्टोबर रोजी सकाळी आठ वाजून सहा मिनिटांनी ते सहा वाजून पंधरा मिनिटांनी आहे. तर कन्यापूजनासाठी साहित्य काय लागते? तर मुलींचे पाय धुण्यासाठी एक स्वच्छ प्लेट, पाणी आणि पुसण्यासाठी कापड, महावर, कुंकू, तांदूळ, बसण्यासाठी आसन, पूजेचं ताट, तुपाचा दिवा, फुलं, गजरा, लाल चुनरी, जेवण, खीरपुरी आणि चण्याची भाजी आणि एखादी भेटवस्तू. कन्यापूजन करत असताना पुढील मंत्र म्हणावा, तो म्हणजेच कन्या स्वरूपात देवी सर्व भूतेषु नमस्तस्यै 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 नमो नमः. ओम श्री दुनदुर्गाय नमः. ओम श्री कुमाराय नमः. ओम श्री त्रिगुणात्मिकाय नमः. असे कन्यापूजन करताना मंत्र म्हणायचे आहेत. त्याने आपल्याला नक्कीच फायदा होतो. कन्यापूजन करताना काही महत्त्वाच्या गोष्टी म्हणजे नवरात्रोत्सवातील अष्टमी किंवा नवमी तिथीला स्वतःच्या घरी लहान मुलींना श्रद्धा आणि आदराने आमंत्रित करा. देवी स्वरूप लहान मुलींची पूजा करावी. नवरात्रीची अष्टमी तिथी तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस आणि नवमी तिथी एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी आहे. नवरात्रीच्या या शेवटच्या दोन दिवसात कन्यापूजनासाठी दोन ते दहा वर्षाच्या मुलींना घरी आमंत्रित करा. घरामध्ये लहान मुली आल्यानंतर सर्वप्रथम त्यांचे पाय धुवून कापडाने पुसावे. मुलींना आसनावर बसवून त्यांना हळद कुंकू अर्पण करणे. त्यांच्या हातामध्ये रक्षासूत्र बांधावे. यानंतर त्यांना हलवापुरी, चणे, श्रीफळ आणि बत्ताशे अशा गोष्टी नैवेद्य म्हणून अर्पण करावा. कन्यांना कांदा लसूण समाविष्ट असलेल्या गोष्टी देऊ नयेत. पूजन आणि प्रसादानंतर लहान मुलींना स्वतःच्या क्षमतेनुसार धन, वस्त्र, फळं इत्यादी गोष्टी देऊन तुम्ही त्यांचा आशीर्वाद घ्यावा. या पूजेमध्ये नऊ मुलींची पूजा करणे हे दुर्गेच्या नऊ रूपांची पूजा करण्यासारखेच मानले जाते. आता आपण कन्या पूजेमागील कथा आणि महत्त्व पाहूयात. असे मानले जाते की देवी दुर्गेने कालासूर राक्षसाचा पराभव करण्यासाठी आणि जगावरील त्याचा अत्याचार संपवण्यासाठी कन कन्यारूप धारण केले होते. भक्तांचा असा विश्वास आहे की देवी लहान मुलींमध्ये राहते आणि नवरात्रीमध्ये त्यांच्यातील देवीच्या नऊ रूपांची पूजा केली जाते.
या विधीमध्ये स्त्री शक्ती दयाळू आहे आणि वाईट भावना, अहंकार, द्वेष, मत्सर, आसक्ती इत्यादीपासून सर्वांना संरक्षण देते. या वस्तुस्थितीशी देखील संबंध आहे. लहान मुलींची पूजा करून आपला समाज पुन्हा स्थापित करतो की महिलांना संरक्षक आणि पालनपोषण करणाऱ्या म्हणून त्यांच्या भूमिकेचा आदर करावा लागतो. हे समाजाला महिलांबद्दलच्या रूढिवादी विचारांना सोडून देण्यास आणि त्यांना स्वतंत्र आणि आत्मविश्वासू बनण्यास मदत करण्यास प्रोत्साहित करते. तर या कन्यापूजनाचे फायदे म्हणजे भारताच्या प्राचीन संस्कृतीचे रक्षण करते. दान आणि दक्षिणा यांनाही प्रोत्साहन केले जाते. आपल्यामध्ये सकारात्मकता, चांगले विचार आणि समानतेची भावना आणते. आपण सर्वजण दैवी शक्तीचा भाग आहोत आणि म्हणूनच तिचे रक्षण केले पाहिजे याची आठवण करून देते. आपल्याला ज्ञान, सौभाग्य, आनंद, मोक्ष मिळवण्यासाठी मदत होते. भक्तांची आर्थिक परिस्थिती सुधारते आणि त्यांचे दुःख दूर होते. महिलांचा आदर आणि सक्षमीकरण केले पाहिजे याची आठवण करून दिली जाते. देवी भागवत पुराणानुसार भक्तांच्या सर्व इच्छा पूर्ण करणाऱ्या देवीचे आभार मानण्यासाठी आपण नऊ दिवस उपवास आणि कन्यापूजन केले पाहिजे. कन्यापूजनाचे नवरात्रीमध्ये खूप महत्त्व आहे. कन्यांना देवीचे स्वरूप मानले जाते. त्या कन्यांचे पूजन करणे म्हणजे साक्षात देवीचे पूजन केल्यासमान पुण्य मिळते. कन्यांना देवीचे रूप मानून त्यांचे पूजन करून त्यांना साज शृंगार दिला जातो, दक्षिणा दिल्या जातात आणि प्रसाद देखील खाऊ घातला जातो. निरागस कन्यांच्या रूपात न नवदुर्गा आपल्या घरात येतात व आशीर्वाद देऊन जातात अशी मान्यता आहे. त्यामुळे नवरात्रीमध्ये कन्यापूजनाला विशेष महत्त्व आहे. चला बघूया वयाच्या कितव्या वर्षी कुमारिका ही देवीच्या कोणत्या रूपामध्ये असते आणि तिचे पूजन केल्याने काय फळ मिळते ते. दोन वर्षाची कुमारिका म्हणून ओळखली जाते. हिचे पूजन केल्याने दारिद्र्य दूर होते. तीन वर्षाची कन्या त्रिमूर्ती रूपात असते. हिचे पूजन केल्याने सुख समृद्धी नांदते. चार वर्षाची कन्या कल्याणी असते. हिचे पूजन केल्याने घरामध्ये कल्याण होते. पाच वर्षाची कन्या रोहिणी रूपात असते, जी रोगमुक्त ठेवते. सहा वर्षाची कन्या कालिका रूपात असते. हिचे पूजन केल्याने राजयोग प्राप्ती होते. सात वर्षाची कन्या चंडिका या रूपात असते.
ही ऐश्वर्य प्रदान करते. आठ वर्षाची कन्या शांभवी रूपात असते. हिची पूजा केल्यास विजय प्राप्त होतो. नऊ वर्षाची कन्या दुर्गा देवीचे रूप असते. ही शत्रूंचा नाश करते. आणि दहा वर्षाची कन्या सुभद्रा रूपात असते. सुभद्रा आपल्या भक्तांच्या सर्व इच्छा पूर्ण करते. नवरात्रीमध्ये कन्या पूजनाचे महत्त्व आहे, परंतु केवळ कन्या पूजल्याने पूजा पूर्ण मानली जाणार नाही जोपर्यंत त्यात एक मुलगा सामील नसेल. बटूक म्हणून त्या मुलाची पूजा करावी. प्रत्येक देवीच्या मंदिरात सुरक्षेसाठी महादेवाने आपल्या रूपात भैरव यांना स्थान दिलेले आहे. देवींचे शक्तिपीठ स्थापित करण्यासाठी महादेव स्वतः पृथ्वीवर आले होते. जिथे जिथे सतीचे अंग पडले तिथे तिथे शक्तिपीठांची स्थापना झाली. तसेच महादेवाने आपल्या स्वरूपात भैरव यांना प्रत्येक दरबारात तैनात केले. भैरव पूजा केल्याविना देवीची पूजा अपुरी राहते. या कारणामुळेच कन्याभोज आयोजित करताना नऊ कुमारिकांसह एक मुंजा मुलगा असणे शुभ मानले गेलेले आहे. याचा एक अर्थ असाही लावता येईल की आपण केलेल्या पूजेचं फल सुरक्षित आहे. आपलं पुण्य इतर कोणाच्या पदरी न पडता आपल्यालाच प्राप्त होईल. म्हणून देवीच्या पूजेचे फल वाईट नजरेपासून वाचावे अशी इच्छा असल्यास कुमारिकांसोबत मुंजालाही भोजनास निमंत्रण द्यावे आणि यथाशक्ती पूजन करावे. अशा प्रकारे आज आपण कन्यापूजनाची सविस्तर माहिती पाहिलेली आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.